आल्या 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 दोन.
मस्त दोन चिंबोऱ्या. कुर्ला येऊन दे कुर्ला.
कुर्ला.
आला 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 आला.
कुर्ला.
कुर्ली आहे.
कुर्ला कुर्ला.
कुर्ला आहे. मस्त आहे बघा, कडक मध्ये.
चालतं का रे?
जे आला आला आला. मस्त आहे. चिखल तर येते डायरेक्ट. नमस्कार मंडळी, तर Kiran Fishing चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर भरपूर दिवसांनी नाही तर भरपूर महिन्यानंतर आपण आज चिंबोऱ्यांना आलो. हे बघा, बघू शकता, बांधूनच घेतले डायरेक्ट घास वगैरे. आणि आता आपण टाकायला सुरुवात करणार आहोत बघ. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, भरपूर मजा येणार चिंबोऱ्यांना. तर चला आम्ही करतो ना आता फक्त टाकायला सुरुवात. घे कर बघा, घास वगैरे बांधूनच आणलेत. पाय कोंबडीचे आणि डोसके आहेत काही बघा ना. चला आपण करतो फक्त सुरुवात. टाकायला पाहिजे. पाणी आलं असेल. जागा बघू शकता, एकदम कडक जागा आहे. चिंबोरे आला तर लय चिंबोरे येतील आज. बघूया, अगोदरच काय बोलून फायदा नाही, अगोदर टाकूया आपण फळ, नंतर बघूया. टाकूया तुमची खुर्ची.
हा टाक.
तर चला आता फगवाला केलेली सुरुवात आपण आणि बघूया चिंबोरी येते का नाही येते. हा बघा, भरत पाटील सुद्धा आलेला आहे इथे होडी घेऊन टायटॅनिक. आणि हा पहिली चिंबोरी आलेली आहे आम्हाला. घे. ही बघा बोवणी झालेली आहे आमची आता छोटीशी. कोशीन अगोदरच 10 पग टाकून आलो ना मी. आले आले आले, बिना शिंगरांचे ही कडक मस्त चिंबोरी आलेले आहे बघा, बिना शिंगरांचे आहे. हा चिंबोरीला दुसरा काय येणार आहे. आता भरत पाटील उकवते, बघूया आले का नाही. आहे खाली गेला याचा पग.
आले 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 आले. कडक काम झालेलं आहे आता. सुरुवात तर चांगलीच आहे. जागा बघा, खतरनाक जागा आहे चिंबोऱ्यांची आज. खाली गेला, खाली गेला. घाण भरपूर झाली रे आली गाडीने. आली बघ कुर्ला. आला आला आला. कुर्ली आली मस्त. कडक मध्ये कुर्ली आलेले आहे. आणि हे फगात ना हे आपण खोशीमध्ये बसवलेले होते, तर दुसरे पण फग आपण खोशीमध्ये बसवायलाच चाललेलो आहोत. ही बघा, खतरनाक कुर्ले आलेले आहे.
नुसती मासन भरलेली आहे.
गोरान नाही ना. बघू शकता कशी खोशे आहे, एकदम सावले आहे, पद्धतशीर, अजिबात ऊन नाही. बघूया, श्रीनाथ बोलते चिंबोरी डायरेक्टली दिसतंय, पाणी पण झाला नाही तेवढा. तर बघूया. हे बघा, फक्त हलतंय. फगाची रस आहे ना, लांबून चालतंय दिसतंय. बघूया. हे बघा, छोटीशी आहे, मीडियम साईज आहे, पण बघा दिसत्यावरच होती. आणि बघा जागा बघू शकता, एकदम दिसत्यावरच होती. मस्त कुर्ली आहे.
चल बाय आणतो.
चल ये आतमध्ये आता.
बदला खेळलीस.
खेळलीस बाबा, आता खेळली का गेली असती. दिसत्यावरच चालते बघा चिंबोरी. किती पाणी आहे तशी, पाणीच नाही तरी पण ती चिंबोरी होती तशी. हा तर पहिले कुर्ला हमखास असायचा म्हणा. बाबा काय आलाय? कुर्ली. मस्त कुर्ली आलेली आहे बघा, मस्त आहे. मासात भरलेले कडकडीत. हे बघा, हे बघा, मस्त चिंबोरी आले एक खड्ड्यात. घे. त्याचा मोठा आला तर वाबलेल शाप फग. हा बघू, याच्यात कुर्ली आली होती आणि आता पण काहीतरी आली छोटीशी चिंबोरी तरी मस्त आहे ना. कुर्ला, मीडियम साईज कुर्ला.
येणार नाही, येणार नाही.
दोन आले. हा, ते बघा, पाणी भरपूर कमी आहे आणि खोशी आहे खोशी. बघूया याच्यात बोलतो कुर्ली येईल. आले, कुर्ली नाही आली पण आली चिंबोरी तर आलेले आहे. कुर्ला छोटावाला. चाल चाल. नाही मस्त ते. आणि इथे बघूया, इथे तर अजून पाणी जास्त नाही आहे. आले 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 आले. मीडियम साईज आहे त्यांचा. पाणी जास्त होईल तो मला वाटतं ते चांगले येतील. कसे बसवतात फग. इथे मेड्या आहेत, त्याच्यामुळे नीट फग बसवावं लागतं.
आता कार चल रफांडे एखात. आला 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 आला, मस्त आहे. चिखल तर येते डायरेक्ट. बघा कुर्ला आलाय आता मस्त की भरपूर टायपानंतर कुर्ल्याचा उद्घाटन झालं आता.
चल रा.
आम जावाचं नाही तर आहे तो कोकास, पण तो आलाय वाणी तिने एक.
तो काय जाईन. चल रा.
आले आले बारीकशे पण आली मस्त.
आली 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 आली.
हे पग बसून येऊ का मी दाखरा खड्ड्यान या पुरा त्या मस्त जागा आहे जे टाक.
काय त्यांच्या काय आहे खड्ड्यान? नाही नंदे नंदे कुर्ला आला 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 कुर्ला चला कुर्ला आहे कुर्ला.
कुर्ला येऊन दे कुर्ला. आला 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 आला, कुर्ले आहे, कुर्ला आहे, मस्त आहे बघा कडक मध्ये.
हे बघ. चालतं का रे?
जे नको चावल जे मस्त आलेले आहे.
शिकवलेलं आहे त्याला. आली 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 आली, एक फिंगरची आली.
आले आले बघा. अजून इथं तर पाणी पण नाही लागला तरी पण चिंबोरे आलेले आहे. आले आले, नाही नाही करून तिसरी चिंबोरी झाली. मग कशी पण एकच चिंगरा चालते ना.
आली.
हलते बघ
अरे का समजणार नाही.
पगोली तर हलतंय काही नाही. आल्या आल्या दोन आल्या. भरपूर टाइम आणि जोडपा आलेला आहे. जोडपा जोडपा. दोन
आल्या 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 दोन.
मस्त आल्या दोन चिंबोऱ्या एकाच पगोळीत. जे पिशवी तर तसंच जाऊ ना डायरेक्ट पोळी आपण आपण पाणी भरलं तुझं का त्याला असल्यामुळं. हा आपण दोन आल्या. चल पड चल. अरे जरा चार पाच चिंबोऱ्या पाहिजे असल्या येऊ शकता ना. पाच सहा पग घेऊन केले चालू. अरे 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 करू जाऊ चल मग.
बारकी आली. नाही मग
तिथे खिदालतंय.
आले, आले. हा, किती मोठी चिंबोरी घेऊया.
मग घ्यायची.
ठीक आहे. आता चावलेच ती. फग वगैरे आता काढून झालेत, तर आता आपण चिंबोऱ्या बांधून घेऊ बघा. चला, अशा प्रकारे आपण आता पटापट चिंबोऱ्या बांधून घेऊ. बघा, बिना शिंगऱ्याची चिंबोऱ्या आहे. तुम्हाला मूर्ती आता बारीक करायला पाहिजे होतं ना. कुर्ली छोटी वाली. जे चल जे बस जे. मोठी होती जेव्हा बांधता एका. बघा, एक शिंगऱ्याचा कुर्ला आहे, त्याला बांधून घेते. बघा, पटकन बांधला आणि एकदम गच बांधलाय. हे बघा, कशाला कुर्ला गोलेला आहे मस्त की एक रफाट्या. आता अशी कुर्ल्यांची अपेक्षा होती आम्हाला, पण काय आलं नाही. नाही. तर तुम्हाला आता मी चिंबोऱ्या बांधलेल्या दाखवतोय. सर्व काय तुम्हाला अगोदर मी दाखवल्या नाही, तर आता मी सर्व जितक्या चिंबोऱ्या भेटल्यात ना तितक्या तुम्हाला दाखवतोय. तर चला बघा. या बघा, या इतक्या चिंबोऱ्या भेटल्यात आज. काम 25 झालेलं आहे.
तर कशी वाटली आजची व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.